नमस्कार. santosh deshmukh हत्या प्रकरणाला आज 2 महिने पूर्ण झाले. मात्र आता हे प्रकरण पद्धतशीरपणे दाबलं जातंय का असा प्रश्न निर्माण होतोय. कारण या खून प्रकरणात अनेक पुरावे मिळालेत. santosh deshmukhचे मारेकरी देखील सापडले. पण हे सगळं तपास यंत्रणेच्या हाती लागून सुद्धा न्याय काही मिळत नाहीये. तपास योग्य दिशेने होतोय असं वाटत नाहीये. त्यामुळे बड्या नेत्याला वाचवण्यासाठी षडयंत्र रचलं जातंय का असा सवाल उपस्थित केला जातोय. अशातच आता अंजली दमानिया यांनी देखील यावर भाष्य केलंय. स्वर्गीय santosh deshmukh यांचा तपास योग्य होणार का? खूप काही लपवलं जातंय असं वाटतंय. 9 तारखेला काळ्या स्कॉर्पिओ गाडीतून 2 मोबाईल मिळाले होते. त्यात एका बड्या नेत्याचा फोन आला होता अशी बातमी माध्यमांनी दाखवली होती. तो मोबाईल डेटा रिट्रीव्ह करण्यासाठी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आला होता. आता 2 महिने झाले, कधी मिळणार तो डेटा? कधी कळणार त्या नेत्यांचं नाव? काय इतका वेळ लागतोय? आणि त्यांना वाचवण्यासाठी कराड सुद्धा सुटणार अशी आता भीती वाटतेय. दुसरं म्हणजे 19 जूनला सातपुडा या शासकीय बंगल्यात अवादा कंपनीबरोबर 3 कोटीचा व्यवहार झाला असं धस म्हणाले होते. मग त्यात पुढे काय चौकशी झाली? काय स्टेटमेंट घेतली? अवादाच्या कर्मचाऱ्यांच्या स्टेटमेंट घेतली का? मग धनंजय मुंडे यांच्यावर का गुन्हा झाला नाही? देशमुख कुटुंबाला खरंच न्याय मिळेल का? असे अनेक सवाल आता अंजली दमानिया यांनी देखील उपस्थित केलेत.
santosh deshmukh यांना आज जाऊन 2 महिने पूर्ण झाले आणि मला आता खरंच काळजी वाटायला लागली की पूर्ण प्रकरण म्हणजे ह्याच्यात न्याय मिळेल की नाही, देशमुख कुटुंबाला न्याय मिळेल की नाही, वैभवीला न्याय मिळेल की नाही, धनंजय देशमुखांना न्याय मिळेल की नाही. कारण अनेक गोष्टी लपवल्या जात आहेत, अनेक गोष्टींची चौकशी नीट होताना दिसत नाहीये, कोण याच्या मागे खरं होतं ते येताना दिसत नाहीये. कारण आपल्याला जर आठवत असेल की पहिल्याच दिवशी 9 डिसेंबरला जी स्कॉर्पिओ गाडी मिळाली होती त्याच्यात 2 मोबाईल होते आणि आपल्याला असं सांगण्यात आलं की हे डेटा रिकव्हरीसाठी फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये पाठवण्यात आले आहेत. तर आज 2 महिने पूर्ण झालेत, म्हणजे किती वेळ लागणार आहे या डिपार्टमेंटला चौकशी करायला आणि डेटा रिकव्हर करायला. कुठेतरी मला असं वाटतंय की तो जो मोठ्या नेत्याचं नाव म्हटलं गेलं होतं तर ते मोठा नेता एक्झॅक्टली कोण होता आणि त्याच दबावामुळे हे सगळं नीट चौकशी होत नाहीये असं मला कुठेतरी वाटायला लागलंय. मुंडेंनाही काही होणार नाही, कराडांनाही काही होणार नाही असं आताचं चित्र दिसतंय मला आणि म्हणून मी सातत्याने ते विषय लावून धरतीये. त्यांचे अनेक प्रकरणं, मग त्यांचे आर्थिक व्यवहार, जमिनी म्हणा, सगळं सगळं बाहेर आणलं ते त्याच्याचसाठी, कारण कुठेतरी मोठ्या प्रमाणावर हे प्रकरण दाबलं जाईल अशी शंका मला वाटतेय.